पाहू शकता मालकांकडे वळू तर आहेत जातीवंत. हनुमंत धर्मा चौगुले, राहणार चौगुले वस्ती, नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. खिल्लार वळू आहे सिद्धापूर लाईनचा, घट्ट शरीराचा, सुंदर आखीव रेखीव, हत्तीसारखा बलाढ्य. पाहू शकता वळूची शरीरयष्टी, उभा राहण्याची पद्धत आणि त्यांच्याकडेच ही जातीवंत काजळी खिल्लार पण वंशावळीच्या कालवड आहेत. पाहू शकता काजळी खिल्लार पूर्ण कालवड आहे. खुराला, कानाला, डोळ्याला, शेपटाला काजळ. आणि ही दुसरी कालवड आहे,
ही गौरी नावाची.
ही गौरी नावाची. वय काही जाता
ही सर आ, दोन वर्ष पूर्ण झालं तर आदत आहे आणखीन.
दोन वर्ष पूर्ण आदत आहे.
हो सर, आदत आहे आणखीन. तेव्हा आदत आहे.
एकच मिनिट.
चौथा महिना चालू का आपण जाऊन भरली आता.
कुठल्या वळूपासून भरली?
ह्या आपल्या बैलाचे भरले, घरच्या बैलाला.
हे घरच्याच वळूपासून भरली आहे, ह्याच्यापासूनच.
हो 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 हो
चार महिन्याची गाभ आहे. ही कुठून घेतलेली?
हो चौथा चालू आता. ही लई लहान असताना एका शेतकरी दावणीून आणली, विरोडमधून आणली होती.
कुठनं?
विरोडात आणली होती सर.
विरवडे.
हां, हे आपल्या पहिल्या बैलाच्या त्या आजनाळच्या.
अजनाच्या बैलाची होती, पहिल्या बैलाची.
हां हो.
आता गाभ आहे. हिचा कुठं नंबर आला?
हे कोल्हापूर मुना मुना भीमा कुर्शीला, भीमा कुर्शी प्रदर्शनमध्ये पहिला नंबर घेतला आहे ना.
हां,
उरळीमध्ये तीन गटातनं दुसरा दुसरा घेतला आहे उरळी कांचनला, डॉक्टर मीनाबाई देसाई.
उरुळी कांचनला.
हां, तिथं दुसरा दिला आहे. तीन गट होता, आदत, दोन दाती आणि वर्षावरील.
पुणे येते आणि
तीन गटातनं दुसरा घेतला आहे.
दुसरा घेतला.
हो
पाहू शकता अशा प्रकारची सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड आहे. आदत आहे अजून.
तरी अज्ञानधारी आहे, तिला बोलायला कळते सगळं.
पाहू शकता माप कसं आहे जनावराचं. पाठीचा कणा पाहू शकता, मणका चौकापासून
गौरी गौरी चल पप्पी घे, गौरी पप्पी घे, चल चल गौरी पप्पी घे, पप्पी घे गौरी, गौरी पप्पी घे, चल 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 पप्पी घे, चल चल तुझी पप्पी घे, तुझी पप्पी घे, गौरी पप्पी घे, चल चल पप्पी घे, गौरी गौरी पप्पी घे, चल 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 पप्पी घे, चल पप्पी घे, चल चल चल
वशिंडीपर्यंत कसं आहे. अशा प्रकारची सिद्धापूर लाईनपासून गाभण आहे. पहिल्या वेताला पहिला रो कालवड आहे. ही कालवड कुठून आणली? हिचं काय? हम्म ह्या कालवडीचं वय काय आहे?
हिचे सर चार जाती आता.
चार दाते.
हो दादा,
ही कुठून घेतली आता?
ती सर आपण हेच आणली आडेगाव तांबूळ.
आडेगाव तांबोळे,
हां,
पंढरपूर तालुक्यातनं.
इथं सर मोहोळमध्ये तांबूळ म्हणून.
तांबोळ मोहोळमध्ये.
हां हां तांबूळ.
ही गाब आहे का खाली आहे आता?
हो गाब आहे सर.
गाब आहे. किती महिन्याची?
अक्षय तिथी लावली, अक्षय तिथीला अक्षय तिथीला भरली आहे.
अक्षय तृतीयेला. किती महिन्याची गाब आहे आता?
हां आता बहुतेक तिसरा आहे सर हिला.
तिसरा महिना.
हां तिसरा आहे.
कुठल्या वळूपासून?
आपल्यावरच भरली सर. आपण घरचं असताना कुठं लांब नाही एवढ्या जातीला बैल असताना.
म्हणजे सिद्धापूर लाईनचा घरचाच. पाहू शकता हाच वळू काजळी खिल्लारला पण भरलेला आहे, पाहू शकता. आणि संपूर्ण काजळी खिल्लार आहे आणि मोठ्या मापाची गाय आहे, मोठ्या मापाची कालवड आहे. पहिला रो गाब आहे आता, पूर्ण काजळी खिल्लार आहे. मालकांनी का दिली ती? चार दाती झाल्यावर गाभण राहत नाही म्हणून दिली ती का? कारण चार दाती झाली तरी गाभण नाही, म्हणजे गाभ जात नसल्यामुळे वळू मालकांच्या घरी घरच्या घरी तिथल्या तिथं निगा राहील म्हणून दिली.
सर सर कुठलीही वस्तू असू द्या, त्याच्यावर प्रेम पाहिजे.
बरोबर आहे.
प्रेम तर
जनावर हे जनावराच्या परीने न सांभाळता एक घरातला सदस्य म्हणून जीव लावून जर सांभाळलं तर त्याला सुद्धा क मालकाचं सुखदुःख कळतं.
ह्याच्यावर सर आपला जिव्हाळा आहे. किती उशीर होऊ द्या, तिला चारल्याशिवाय आंघोळ जेवणच करणार नाही सर. तिला रोज चारलाच नाही तिने मना मनानं खात नाही
मालकाला घरातली परिस्थितीची जाणीव ज्यावेळेस जनावराला होती त्यावेळेस जनावर मालकाच्या प्रपंचासाठी स्वतःचं म्हणजे स्वतःच्या मनापासून सुद्धा प्रार्थना करतं.
तर आपले प्रेम आहे. कसं आहे, कुठली आमचे एक चुलता सांगतात, कसले बी असले व्यवसाय, तुमच्या व्यवसायात तुमचं प्रेम पाहिजे तर ती दुवा देते आपल्याला.
बरोबर आहे,
लक्ष्मी आहे, व्यवसाय ही लक्ष्मी आहे आपले.
बरोबर आहे, बरोबर. व्यवसाय ही लक्ष.
हां आणि तिला कसं तिचा जिव्हाळा पाहिजे आपला अंतकरणापासून तिला प्रेम पाहिजे जनावरावर.
बरोबर.
हिला काही खात नाही सर मनानं, हिला रोज चारावं लागतं नित्य नियमानं तोंडात हात घालून, अशी खात नाही मोकळं.
हम्म
हिला चारल्याशिवाय जमत नाही सर. कसं मग बघती मग माणसाकडे मालकाकडे नाही आहे बघ चारले की. हां
बरोबर आहे, बरोबर. आता हिची पैदास करून बघायची ह्या दोन्हींची कशी होती घरी. कासात हात घालायची सवय लावली आतापासून, दोन्हींना पण सवय लावली,
हो सर आहे की काय नाही, दोन्ही पण लय शांत आहेत जेव्हा सर, काय नाही लय शांत आहेत जेव्हा. ठीक आहे.
दोन्हींना पण कासात हात घालायची सवय लावली.
होय होय.
हिच्या आईचं रेकॉर्ड वगैरे काय विचारलं का दुधाचं?
कोणत्या नाही सर, आपण सांगू ह्याचे बी आहे की चांगले तुझ्या हो का आता कासायला लागले चांगले.
हिच्या बरं हिच्या
ह्याची दुधाची वंशावळ भरपूर आहे ह्याची आई.
नाही नाही हिच्या कासाकडे बघितल्यावर कळतंय की बाबा हिची दुधाची वंशावळ असेल, कारण कासच कासाचा झोळ चांगला आहे, म्हणजे दूध देणार चांगले.
नाही चांगली आहे ह्याची आई, भरपूर दूध देते ह्याची आई. हाय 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 चौक लेरून दे ना डॉक्टर.
चौक रुंद आहे आणि शरीरयष्टी म्हणजे डबल हाडाची आहे.
हिला सर कोल्हापुराच्या बॉडीवर नंबर दिला आहे, शरीराच्या बॉडीला मजबूत आहे म्हणजे डॉक्टर म्हणते ते.
हां हां शरीराची बॉडी मजबूत आहे म्हणजे डबल हाडाची आहे.
हां मागच्या चौकात चौकावर पॉईंट भरपूर दिले तिला कोल्हापूरमध्ये.
हम्म बरोबर
ह्याची कॅटेगरी कमी असते पण चौकाला पॉईंट मिळाल ना सगळं तिला.
बरोबर आहे.
सर लोक सारखी मागणं बघत होती
हम्म हम्म
त्याची बॉडी कसली आहे माझी बॉडी अशी म्हणा सर.
तेच ना, कसं आहे जनावराचा चौक म मजबूत बांधा पाहिजे.
ठीक आहे
माणूस असो जनावर असो, जर कमरतच मजबूत असेल तर शरीर मजबूत.
शांत आहे ते, काय नाही तिथं. कासात हात घालायचं काय नाही, एकदम तिथं काय. हे आपल्या बैलाचं आहे.
ही घरच्या बैलाचा खोंड आहे,
हां, आपण आणलाय वाडीतून, ते अनगरमधून आणलाय. ये.
अनगरमधून आणलाय.
कोंबडवाडी. थांबा जरा, उभा करतो ना.
पाहू शकता
हे आपल्या बैलाचे.
वडिलासारखा पांढरा शुभ्र काजळी खिल्लार पूर्ण पडलेला बैल आहे, खोंड आहे. नाक काळे, डोळे काळे, कानाचे पाहू शकता का कानाच्या कोरा पण काळे आहेत, शिंग पूर्ण काळे आहेत, खुर काळे आहेत आणि खुर भाव पूर्ण असे हरणासारखे सरळ खुर आहेत.
शंभू ये, शंभू ये, ये शंभू.
पाहू शकता ह्या खुराला रेस क्षेत्रात किंवा खिल्लार क्षेत्रामध्ये जास्त म्हणजे प्राधान्य दिलं जातं अशा खुरांसाठी. एकदम सरळ खूर असे पाहू शकता. वय काय ह्याचं आता?
ते दहा महिने सर.
दहा महिन्याचं आहे.
हो, वर्षातलं.
तुमच्या वळूची वंशावळ आहे म्हणून घेतला तुम्ही.
हो हो हो.
ह्याची आई कसली होती?
काजळीच आहे सर, काजळ्यामध्ये.
काजळीच होती.
शंभू पाय उचल, पाय उचल शंभू, ये ये, पाय उचल, चल पाय उचल, ये.
पाहू शकता पूर्ण काजळी खिल्लार खोंड आहे. ह्यांच्या वळूची अजून पण पैदास आपण दाखवू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मालक.
ओके सर, धन्यवाद.
पाहू शकता हनुमंत चौगुले, हनुमंत धर्मा चौगुले, नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या वळूचा खोंड आहे. सकाळी वेली गाय इथं रोडच्या कडेला पाहू शकता. एकदम खुर काळे झालेत, शिपूट गोंडा काळा झालाय, नाक काळे, डोळे काळे, एकदम म्हणजे काजळी खिल्लारमध्ये खोंड पडलेला आहे. किती वेळ वेली मावशी ही? पहिलेच वेताच आहे. पाहू शकता पहिला रोग आहे आणि ह्या गायला गायचं दूध पाहू शकता. पहिला रोगायला खोंड झालाय. हनुमंत धर्मा चौगुले, नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या वळूपासून पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. पहिला रो गाय आहे. पाहू शकता कशा प्रकारची कास आहे गायला. अशा ठिकाणी यायचं म्हणजे एकदम परीक्षा दिल्यासारखं काम आहे. खूप आडमार्गे आणि आडवळणी गाव आहेत, रस्ता नाही आहे. खूप सुंदर गाय आहे. स्वस्त धान्याच्या दुकानाजवळ मालकाच्या तिथं आहे. सुभाष प्रभू मस्के, नांदगाव. पाहू शकता हा रोड आहे. स्वस्त धान्याचं दुकान नांदगाव, या चौकातून खाली यायचं आहे. तर सुंदर काजळी खिल्लार खोंड झालेलं आहे.
कुठल्या आपल्या पण जाणार ना हे?
आपल्या आपल्याच बैलाचे सर हे आपल्या बैलाचे कोणते बैलाचे
या बैलाचं बी नाही. या बैला
घरच्याच बैलाचे आहे,
हा, आपल्या ह्या बैलाच्या बघा हे.
म्हणजे शिदापूर लाईनचीच आहे. पाहू शकता बैल पण प्रत्यक्ष तुम्ही पाहताय आणि त्याची वंशावळ पण प्रत्यक्ष पाहताय. एकदम काजळी खिलारमधली वंशावळ पडते आणि शिवाय दुधाची वंश. ही गाब आहे का खाली आहे आता?
गाब आहे.
गाव आहे सर.
किती महिन्याची गाब आहे?
तीन महिन्याची गाभ आहे.
तीन महिन्याची गाब आहे. आदत आहे, बरोबर आहे.
ते जुन्या बैलाचा भाऊ होती.
कोणत्या त्या अजनाच्या बैलाची वाटते वाटते हा ना?
वरल्या बैलात पाहिलं. हा.
हा
पाहू शकता खूर कसे आहेत, गळवण कमी आहे, खूर एकदम हरणासारखे आहेत, चौकाला रुंद आहे, मजबूत बांधायचे आहेत. पाहू शकता.
हॅलो, हां,
आवर्जून अशा सुंदर पैदाशीसाठी मालकांशी संपर्क साधा.
आलो आलो आलो. ते चॅनलवाले आले ती.
व्हिडिओ आवडला तर आवर्जून खिल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हो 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 आता घ्या बघा. हाय हाय तिकडे सर, तिकडे जरा हाईक म्हणा, तिकडे जरा खाली, जरा हाईक हाईक जरा हाईक म्हणा.